तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणारा स्मार्ट पेन. सोशल मिडियावर स्मार्ट पेनची चर्चा. एक स्मार्ट पेन, कामं अनेक. खिशाला पेन नाही असा माणूस सापडणं कठीण. अनेक जण तर महागड्या किंवा वैशिष्ट्यपूर्ण पेनांचे शौकीन असतात. परीक्षेला जाणारा विद्यार्थी तर दोन पेन बरोबर ठेवतो. आतापर्यंत तुम्ही लिहिण्यासाठी पेन वापरला असेल, पण तुम्ही कधी उत्तर देणारा पेन पाहिलाय का? हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. पुस्तक वाचून उत्तर देणारा पेन बाजारात आलाय. या स्मार्ट पेनची सध्या तरुणाईमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. ग्राहकांची या पेनला मोठी पसंती मिळतेय. या पेनाचं वैशिष्ट्य काय पाहूयात. स्मार्ट पेनचं नाव स्कॅन मार्कर पेन. कोणताही प्रिंटेड मजकूर हा पेन स्कॅन करू शकतो. 3000 अक्षरं प्रति मिनिटात स्कॅन करण्याची क्षमता. 100 पेक्षा अधिक भाषांचं भाषांतर करण्यास सक्षम. ब्लूटूथ 4.0 सह वायरलेस किंवा USB-C द्वारे connect. Notes, voice memo recording आणि MP3 स्वरूपात सेव्ह करणं शक्य. एकदा बॅटरी चार्ज नंतर पेन 6 तास सुरू राहणार. स्मार्ट पेनची किंमत अंदाजे 26,400 रुपये. हा स्मार्ट रीडिंग पेन अनेकांसाठी उपयुक्त आहे. यामुळे विद्यार्थ्यांना, शिक्षकांना वाचन, नोट्स काढणं आणि भाषांतर करणं खूप सोपं होईल. तसंच माहिती डिजिटल स्वरूपात सहज मिळवता येईल. नवीन भाषा शिकणाऱ्यांसाठी हा पेन फायदेशीर ठरेल. त्यामुळे तुमच्या खिशाला जर हा स्मार्ट पेन असेल तर तुमचा स्मार्टपणा आणखी वाढणार यात शंकाच नाही. Bureau report, Saam TV news.